रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आळंदी येथील एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या दोन अल्पवयीन वारकरी साधक विद्यार्थ्यांवर सोबत राहणाऱ्या 28 वर्षीय महाराजानं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेत नराधम महाराजाला एक महिलेनं मदत केल्याचं समोर आलंय. ही घटना शनिवारी दिनांक 4 जानेवारी रोजी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास आळंदी येथील ज्ञानेश्वरी गुरुकुल संस्थेत घडली आहे. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी आरोपी विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. महेश नामदेव मिसाळ, वयवर्ष 28, राहणार खोकरमोहा, तालुका शिरर कासार, जिल्हा बीड असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. दरम्यान साथीदार महिला आरोपी वरील आरोपाचा तपास सुरू असून तिला अद्याप अटक करण्यात आली नसल्याची माहिती मिळत आहे. आळंदी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आळंदी हद्दीतील वडगाव रस्त्याला वारकरी शिक्षण देणारी खाजगी ज्ञानेश्वरी गुरुकुल या नावानं संस्था आहे. येथे अल्पवयीन मुले वारकरी शिक्षण घेत आहेत. तर त्या संस्थेमध्ये आरोपी हा देखरेखीचं काम पाहत होता. शनिवारी मध्यरात्री आरोपी हा पीडित मुलांच्या खोलीत येऊन त्यांच्या शेजारी झोपला. दरम्यान ही मुले झोपली असताना आरोपीनं त्यांच्यावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला. याबाबत सदर महिलेला समजल्यावर तिने प्रकार झाकण्याचा प्रयत्न केला. मुलांनी याबाबत आपल्या आईला सांगितल्यावर सदर प्रकार उघडकीस आला असून मुलाच्या आईनं फिर्याद दिल्यावर महाराजाला गजाआड करण्यात आलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास केला जातोय.